पिकांना घेता येतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पाणी देताना आपण एकतर ड्रिपचा वापर करावा किंवा जर फ्लोनी आपण पाणी देत असू तर आपल्याला जमिनीची वापसा कंडिशन कळाली पाहिजे. जमिनीची वापसा कंडिशन झाल्यानंतरच आपण पाणी द्यावं. जर वापसा कंडिशन आपल्याला कळत नसेल तर क्रॉप इंडिकेटर नावाची पिकं आहेत. पूर्वी सूर्यफूल असायचं पहा, आपण जर गहू लावला तर मध्ये मध्ये आपण सूर्यफूल लावायचो. सूर्यफुलाचं फुल जे आहे ते फुल असं थोडं थोडं म्हणजे ते असं उमजायला लागलं की आपल्याला लक्षात यायचं की नाही आता पिकाला पाण्याची गरज आहे, मग आपण पाणी द्या. आपण वापसा कंडिशन आपल्याला जर कळत नसेल तर क्रॉप इंडिकेटर प्लांट लावले तर आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करता येईल. पाण्याचं व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर आपल्या पिकाचे निम्मे आजार जे आहे म्हणजे जमिनीत येणारा सगळ्यात महत्वाचा जो आज आजार आहे तो मररोग आहे, निमॅटोड आहे. आता मररोग आणि निमॅटोड जे आहे एक अशा मररोग जो आहे हा फ्युजेरियम नावाचा एक बुरशी आहे किंवा सिस्टिड नावाची एक बुरशी आहे याच्यामुळे येतो. आता हा फ्युजेरियम आणि सिस्टिड जर आपण पाहिला तर हा कशामुळे येतो किंवा सूत्रकृमी कशा येते, ती फक्त एक गोष्ट महत्वाची आहे, पाण्याचं चुकीचं व्यवस्थापन हीच गोष्ट त्याला कारणीभूत आहे. जर पाण्याचं आपण व्यवस्थापन केलं तर निम्मे आपले जमिनीतले आजार जे आहेत ते आपल्याला दूर होताना दिसतात. आता तुम्ही टोमॅटोसाठी जमीन तयार करता आहात, तुम्हाला अजून त्याच्यामध्ये जर चांगला फायदा करायचा असेल तर जमिनी आता तुम्ही चांगल्या नांगरा, जमिनी चांगल्या नांगरल्यानंतर एक पंधरा वीस दिवस, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, पंधरा वीस दिवस खालच्या ज्या जमिनी आहेत म्हणजे आता याच्यामध्ये नांगरणीची पद्धत आहे साधारणतः एक पंधरा ते वीस सेंटीमीटरच आपलं नांगरणी असणं गरजेचं आहे. होतं काय, जो ऑर्गॅनिक कार्बन आहे हा ऑर्गॅनिक कार्बन जो आहे किंवा जी महत्वाची जी गोष्ट आहे ती आपल्या जमिनीच्या पंधरा ते वीस सेंटीमीटरच्या लेअरवर असते वरती. आपण जर पंधरा ते वीस सेंटीमीटर नांगरलं ह्या का दिवसांमध्ये तर आपला ऑर्गॅनिक कर्ब हा मातीखाली झाकला जातो. मग ते मातीखाली झाकल्यामुळे काय होतं, त्याचं मोठ्या प्रमाणात ऑक्सिडेशन होत नाही, तो ऑर्गॅनिक कार्बन तसाच टिकून राहतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जमिनीमध्ये जे सॉइल बॉर्न डिसिजेस आहे म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किडे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतील, बुरशीचे वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर असतील, हे जमिनीवर येतात आणि जर पंधरा जे मित्र किडे असतात त्या मित्र किडी त्यांना खातात. मग पक्षी असतील, बगळे असतील, पिंपळा नांगरलं तर बगळी बगळे वगैरे आपल्याकडे पक्षी येतात आणि ती कीड खातात. हा फायदा त्याच्यामध्ये होईल. आपल्याकडे जर आपल्याला कीड नियंत्रण करायचं असेल, आज सेंद्रिय शेतीमध्ये किंवा एकंदरीत शेती पद्धतीमध्ये पहिलं तर सगळ्यात महत्वाचं आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन. अन्नद्रव्य व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर आपण आपल्या जमिनीचा सामू जो आहे हा आपण उदासीन ठेवणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही सहा पॉईंट सहा ते सात, पण किमान सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच असावा. आणि हा जर सामू आपण मेंटेन केला तर आपल्या पिकांना ऑलरेडी जमिनीमध्ये जे पडलेले अन्नद्रव्य आहे ते मोठ्या प्रमाणात मिळायला सुरुवात होते. दुसरी महत्वाची गोष्ट आपण केली पाहिजे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये, आपल्याकडं माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे हे आपण पाहायला पाहिजे. जमीन आपली अशी आहे, म्हणजे तुम्ही भारतीय कृषी अनुसंधान संस्थेच्या अहवाल वाचा, आपली जमीन अशी बनवलेली आहे, निसर्गाने आपल्याला अशी देण दिलेली आहे की भारतीय जमिनीचं जर अनालिसिस केलं तर सोळा प्रकारचे अन्नद्रव्य जमिनीमध्ये अवेलेबल असलेले आपल्याला दिसतात. आणि त्याच्यामध्ये आपण हरित क्रांतीनंतर इतकं ओतून ठेवलेलं आहे की आपल्याला एक्सेस खतांची त्याप्रमाणे गरज लागत नाही. फक्त हे खतं आपल्याला पिकाला उपलब्ध करून द्यायचे आहे आणि उपलब्ध करून जर द्यायचे असेल तर आपला ऑर्गॅनिक कार्बन वाढवलं पाहिजे. आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचं असेल तर आपण हिरवळीचे पिकं केले पाहिजेत, ते त्या शेतामध्ये गाडले पाहिजेत, आपल्या जमिनी झाकून ठेवल्या पाहिजे, पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे आणि आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन आपण जर व्यवस्थित केलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात तिथं त्या जे पीक आहे त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं येईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे, आपला